राज्यातील विविध विकास प्रकल्पांच्या पाठपुराव्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गेले दोन दिवस दिल्लीत अनेक नेत्यांच्या भेटी घेतल्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय आरोग्यमंत्री आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान, केंद्रीय मंत्री मनोहरलाल खट्टर तसंच नीती आयोगाशी या बैठका झाल्या. फडणवीस यांनी अमित शहा यांच्याशी महाराष्ट्राशी संबंधित विविध प्रकल्पांवर तसंच विविध विषयांवर चर्चा केली. देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचीही भेट घेतली आणि त्यात जागतिक वित्तीय संस्थांकडून विविध प्रकल्पांसाठी केंद्रीय आर्थिक व्यवहार मंत्रालयाकडून परवानगी देण्याची मागणी केली. या तिन्ही प्रकल्पांसाठी वित्त मंत्रालयानं मंजुरी द्यावी यासाठी निर्मला सीतारामन यांनी या बैठकीत निर्देश दिले. महाराष्ट्रानं आपली अर्थव्यवस्था सर्व निकषांवर उत्तम राखल्याबद्दल सीतारामन यांनी यावेळी प्रशंसा केली. केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांच्या भेटीत विदर्भात एका खताचा मोठा प्रकल्प उभारण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चर्चा केली. नागपूर जिल्ह्यात गेल, फर्टिलायझर विभाग आणि महाराष्ट्र सरकारच्या संयुक्त उपक्रमातून हा सुमारे बारा लाख टनाचा प्रकल्प असणार आहे. सुमारे दहा हजार कोटींचा हा प्रकल्प असेल. या प्रकल्पासाठी अनुदान देण्याची मागणीही करण्यात आली. या संदर्भातील मंत्रिमंडळ प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना जे पी नड्डा यांनी दिल्या आहेत. शिवराज सिंग चौहान यांच्यासोबतच्या बैठकीत महाराष्ट्रात चौदा हजार किलोमीटरचे रस्ते तयार करण्यासाठीचा एक प्रस्ताव महाराष्ट्रानं केंद्रीय ग्रामविकास मंत्रालयाकडे दिला आहे. हा एकूण प्रस्ताव सुमारे बावीस हजार चारशे नव्वद कोटी रुपयांचा आहे. यात एडीबीचं सहाय्य घेण्यात येणार आहे. पंचवीस वर्ष मेंटेनन्स फ्री या तत्वावर हे रस्ते उभारण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी व्ही आर सुब्रमण्यम आणि सदस्य राजीव गौबा यांची देखील भेट घेतली. एफ.